काँग्रेसचे खासदार राहुल गांधींची आज चंद्रपूरच्या चिमूर इथं जाहीर सभा पार पडणार आहे. चिमूर शहरातील सेंट क्लॅरेट शाळेलगतच्या मैदानावर सभेची जय्यत तयारी सुरू आहे. चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यातील काँग्रेस उमेदवारांच्या विजयात ही सभा महत्त्वाची ठरेल असा विश्वास विजय वडेट्टीवारांनी व्यक्त केला आहे. कोल्हापुरातील गांधी मैदानावर आज काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. यावेळी काँग्रेसच्या वतीनं मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. तर या सभेमुळे कोल्हापुरात काँग्रेसला हत्तीचं बळ मिळेल अशी भावना काँग्रेस नेते सतेज पाटलांनी व्यक्त केली आहे. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांच्या नागपुरात येत्या सतरा नोव्हेंबरला एक वाजता रोड शो होणार आहे. पश्चिम नागपूरमधील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार विकास ठाकरे यांच्या प्रचारासाठी या रोड शोचं आयोजन करण्यात आलंय. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. भाजपचे उमेदवार स्नेहा दुबेंसाठी राजनाथ सिंह मैदानामध्ये उतरलेत. वसई विधानसभेत राजनाथ सिंह यांची जाहीर सभा पार पडेल.
और मैं ये कहना चाहता हूं कि इस बार जो।
कल्याण डोंबिवली मतदारसंघात आज उद्धव ठाकरेंची सभा होणार आहे. सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. कल्याण पूर्वचे उमेदवार धनंजय बोराडे आणि डोंबिवलीचे उमेदवार दीपेश म्हात्रे यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे सभा घेणार आहेत. पुण्याच्या जाहीर सभेत उपमुख्यमंत्री फडणवीसांनी वोट जिहादवरून मविआवर निशाणा साधलाय. फडणवीसांनी भर सभेत मौलानांचा ऑडिओ ऐकवलाय. वोट जिहाद होणार असेल तर धर्मयुद्ध होत आहे असं वक्तव्य फडणवीसांनी केलंय.
हरियाणा की जीत के बाद।
वोट जिहादवरून मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डाचे सज्जाद नोमानी यांनी यांचा व्हिडिओ शेलारांनी पोस्ट केलाय. मविआ वोट जिहाद करत असल्याचा आरोप शेलारांनी केलाय. बटेंगे तो कटेंगे या मुद्द्यावरून भाजपला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होतोय.
बीजेपी से किसी का नहीं है।
या पार्श्वभूमीवर भाजप खासदार अशोक चव्हाण भाजपची भूमिका मांडण्यासाठी पुढे सरसावलेत.
ये शायद बाहर से कोई बयान झूठे बयान छपा रहा है. बीजेपी ने अपने आप को इससे डिस्टेंस किया है.
हे भाजपचं अधिकृत वक्तव्य नसून भाजपच्या कोणत्याही नेत्यानं हे विधान केलं नसल्याचं ते म्हणाले.
भाजपा के कोई नेता ने ऐसा बयान नहीं दिया.
शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात मुस्लिमांना आरक्षण कदापि मिळणार नसल्याचं विधान यवतमाळच्या सभेत अमित शहांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे आणि शरद पवार तुम्ही कितीही जोर लावा, मुस्लिमांना आरक्षण देणार नसल्याचं अमित शहांनी ठणकावून सांगितलंय.
आतंकवादियों का।
महाराष्ट्राचे नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे दोन दुश्मन असल्याचा हल्लाबोल पुण्यातील सभेत संजय राऊतांनी केलाय. एकनाथ शिंदेपासून अजित पवारांपर्यंत सगळे डरपोक लोक आहेत. महाराष्ट्रात जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा मोदी केंद्रात सत्तेत नसतील असंही राऊत म्हणाले.
नरेंद्र मोदी आणि.
भाजपला राणेंचा गेम करायचा, नितेश राणे तुम्ही भ्रमात आहात, जागे व्हा असं आवाहन सिंधुदुर्गातील पत्रकार परिषदेत सुषमा अंधारेंनी केलंय. मुख्यमंत्री पदासाठी शिंदे आणि फडणवीस एकमेकांचे गड गडी बाद करत आहेत. नितेश राणे आणि निलेश राणे यांचा भाजपला गेम करायचा आहे आणि ते उदय सामंत यांना देखील आवडेल असंही अंधारेंनी म्हटलंय.
बघा, भाजपला जर खरंच राणे कुटुंबाचं जर पुनर्वसन करायचं असतं ना, तर त्यांनी निलेश राणे.
मी विकासासाठी झगडतोय, अडवाअडवीचा धंदा मी कधीच केला नाही, आता दादागिरी करून बघा, दिलीप मोहिते नाव सांगणार नाही अशा शब्दात दिलीप मोहिते पाटलांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी काळेंसह जिल्हा परिषद सदस्य घनवट यांचा थे, यांना थेट इशाराच दिलाय.
वर्ध्यात रोहित पवारांनी अभिनेत्री कंगना रणावतवर टीका केली. आंदोलन करणारे शेतकरी हे दहशतवादी असतात असं कंगनानं विधान केलेलं होतं. या विधानावरून रोहित पवार आक्रमक झालेत. कंगनाची सभा कॅन्सल झालीच पाहिजे असं यावेळी ते म्हणालेत. जे शेतकऱ्यांना दहशतवादी म्हणतात अशा लोकांना इथे एंट्री नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. बाबा सिद्दीकींच्या हत्येनंतर झिशान यांच्या सुरक्षेसाठी मध्ये वाढ करण्यात आली आहे. निवडणूक प्रचारादरम्यान झिशान सिद्दीकींच्या गाडीवर हल्ल्याचा प्रयत्न झाला. या अज्ञात व्यक्तीनं प्रचारादरम्यान झिशान यांच्या गाडीवर बोनेटवर उडी घेतली. त्यानंतर या व्यक्तीला पोलिसांकडून पकडण्यात आलंय. नाशिकच्या सावतानगर परिसरात भाजप आणि उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांमध्ये मतदानाच्या स्लिप वाटपावरून राडा झाला. घटनास्थळी दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जमल्यानं पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान मुकेश शहामे यांनी रिव्हॉल्व्हर दाखवून गुंडागर्दी केल्याचा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांनी केला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे त्रेसष्ट विधानसभा जागांवर अपक्ष उमेदवारांना पिपाणी हे चिन्ह देण्यात आलंय अशी माहिती खासदार सुप्रिया सुळेंनी दिली आहे. तर भाजप रडीचा डाव खेळत आहे अशी टीका देखील त्यांनी केली आहे. देवेंद्र फडणवीसांना शरद पवारांशिवाय दुसरं काहीच दिसत नाही, त्यामुळे ते पवारांवर आरोप करतात अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळेंनी दिली आहे. तर शरद पवारांवर आरोप करून महागाईचा प्रश्न सुटणार आहे का असा सवालही त्यांनी केला आहे. महाराष्ट्रातील तरुणांचा रोजगार प्रकल्प सर्व काही सत्ताधारी गुजरातमध्ये नेत आहेत अशी टीका महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथलांनी केली आहे. तर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. सांगलीचे खासदार विशाल पाटलांनी माजी खासदार संजय काका पाटलांवर टीका केली आहे. त्यांना सत्तेशिवाय जगता येत नाही म्हणून मला मुलाला थांबवून आपण स्वतः उमेदवारी घेतली अशा शब्दात त्यांनी संजय पाटलांवर निशाणा साधला आहे. वसंतदादांचं कुटुंब अडचणीत असताना नेहमी आर आर आबा धावून यायचे अशी प्रतिक्रिया खासदार विशाल पाटलांनी दिली आहे. आज आबांच्या मुलाला सांभाळून घ्यायची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे अशी असं सांगत रोहित पाटलांना विधानसभेत पाठवण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय.
मागं राहता कामा नये याची जबाबदारी आणि खबरदारी आपण घ्यायची आहे.
सांगलीतील मिरजेच्या सभेमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी महायुतीवर हल्लाबोल केलाय. हिंदूंचं राज्य चालवता आणि हिंदू खतरेमध्ये म्हणता मग तुम्ही काय करता असं म्हणून अंधारेंनी महायुतीवर टीका केली आहे. त्याचबरोबर राज्यात केंद्रात भाजपची सत्ता असूनही हिंदू खतरेमध्ये कसे असा प्रश्नही त्यांनी केलाय. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील विकासाच्या कामावरून भाजप आणि काँग्रेस यांच्यात घमासान सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. भाजपचे आमदार फक्त जी आरवर असून अक्कलकोटचे बाराशे कोटी केवळ कागदावरच असल्याची टीका प्रणिती शिंदेंनी केली आहे.
तेराशे फक्त ऑन पेपर.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांचं पोट दुखतंय, छातीत धडकी भरली आहे. योजना बंद करू पाहणाऱ्या लाडक्या बहिणी या सावत्र भावांना हिसका दाखवतील अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली आहे. आज आमच्यावर पक्षफोडीचा आरोप केला जातोय, मग फोडाफोडीची सुरुवात कुणी केली असा सवाल राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी उपस्थित केलाय. भाजप शिवसेना युतीला दोन हजार एकोणीस मध्ये स्पष्ट बहुमत असताना उद्धव ठाकरेंनी काँग्रेसबरोबर युती केली. सोनिया गांधी शिवसेनेबरोबर जातील असं वाटत नव्हतं असं सुनील तटकरेंनी म्हटलंय.
महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येणार असून महायुतीचे एकशे एकसष्ट आमदार निवडून येतील असा विश्वास भाजप नेते नारायण राणेंनी व्यक्त केला आहे. तर मविआ हरणार असल्यानं ते मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करत नाही अशी टीकाही त्यांनी केली आहे. राज्यात तेवीस तारखेला महाविकास आघाडीचं सरकार येणार असा विश्वास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी व्यक्त केला आहे. तर महाराष्ट्रातील फुले शाह आणि आंबेडकरांचे विचार मातीमोल करण्याचं काम महायुती सरकारनं केलंय अशी टीकाही त्यांनी केली आहे. सक्का भाऊ बहिणीला वर्षाला हजार रुपये ओवाळणी देतो, मात्र महायुतीचं सरकार महिन्याला महिलांना तिप्पट ओवाळणी देत आहे असं वक्तव्य भाजप नेत्या पंकजा मुंडेंनी धुळ्यातील जाहीर सभेत केलंय. तर जयकुमार रावल यांना मतदान करून साथ देण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. सरकारची लाडकी बहीण योजना नसून ती लाडकी खुर्ची बचाव योजना आहे अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते रोहित पवारांनी केली आहे. वर्धाच्या कारंजा घाडगे येथील जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी खासदार अमर काळे उपस्थित होते. शरद पवारांनी कोल्हापुरातील जाहीर सभेतून मंत्री हसन मुश्रीफांवर निशाणा साधलाय. जे लोक आम्हाला सोडून गेले त्यांच्या ईडी कारवाईची फाईल कपाटात ठेवण्यात आली आहे, मात्र ती कारवाई त्यांनी रद्द केली नाही. आज ना उद्या याची चौकशी होणारच असं वक्तव्य त्यांनी केलंय. मुख्यमंत्री शिंदेंनी महायुतीचे पुरंदरचे उमेदवार विजय शिवतारे यांच्यासाठी जाहीर सभा घेतली. कुठल्याही परिस्थितीत पुरंदर शत्रूच्या हाती पडता कामा नये, पुरंदर हा मराठी माणसांचा आत्मा आहे असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गद्दारांच्या प्रचाराला येतात ते दुर्दैव आहे अशी टीका उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींवर केली आहे. तर नरेंद्र मोदी हे गद्दारांचे असल्यास त्यांनी गद्दारांच्या टोळीत सामील व्हावं असा खोचक टोलाही त्यांनी लगावलाय. नाशिकच्या सभेतून उद्धव ठाकरेंनी मोदींवर जोरदार निशाणा साधलाय. राज्यात मोदी गॅरंटी चालत नाही, ठाकरे गॅरंटी चालते असा टोला ठाकरेंनी मोदींना लगावलाय. तसंच कठीण काळात तुम्हाला पाठिंबा दिलेल्या सेनेला संपवायला का निघालात असा सवालही त्यांनी केलाय. महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री आषाढीला श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा करेल. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी पंढरपुरात विश्वास व्यक्त केलाय. उमेदवार अनिल सावंत यांच्या प्रचारासाठी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची पंढरपूरमध्ये सभा झाली. राज्यात महाविकास आघाडी सरकार येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सांगलीच्या खानापूरमध्ये सुहास बाबर यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. तर सभेला उपस्थित राहताना अनिल बाबा अनिल बाबर यांची कमी जाणवते, त्यांचं जाणं मनाला चटका लावणारं आहे अशी भावना मुख्यमंत्री शिंदेंनी व्यक्त केली आहे. सुहास बाबर यांना मतदान हीच अनिल भाऊंना आदरांजली असल्याचं ते म्हणाले. चिखलातून महाराष्ट्र बाहेर काढण्यासाठी राज्यातील सर्व मनसे उमेदवारांना विजयी करा असं आवाहन मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी केलंय. आपल्यात मतभेद असतील तर ते काढून टाका असंही ते म्हणाले.
विन्स्टन चर्चिलचे जर पुतळे असतील, एक किंवा दोन पुतळे आहेत.
कल्याण पश्चिमेतील उल्हास भोईर यांच्या प्रचार सभेत ते बोलत होते. सांगलीच्या तासगावमध्ये मविआचे उमेदवार रोहित पाटील यांच्या प्रचारासाठी शरद पवारांची सभा आयोजित करण्यात आली होती. सभेला खासदार विशाल पाटील, आमदार अरुण लाड, सुमनताई पाटील उपस्थित होते. यावेळी बेदाण्याचा हार घालून शरद पवारांचं स्वागत करण्यात आलं. सांगोलामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सभेत आमदार शहाजी पाटील भावूक झाले. महाराष्ट्रभर डोंगर झाडीनं झालेलं नाव घालवू नका असं भावनिक आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. माझी सगळी अब्रू तुमच्या हातात आहे असंही ते म्हणाले.
पंढरपूर तालुक्याच्या वतीनं
नेवासा मतदारसंघातील प्रहारचे उमेदवार बाळासाहेब मुरकुटे यांच्या प्रचारासाठी आमदार बच्चू कडूंची जाहीर सभा पार पडली. यावेळी कडूंनी मुरकुटेंच्या विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. बाळासाहेब मुरकुटे निवडणूक फक्त जिंकणार नाही तर वीस हजार मतांची आघाडी घेणार असा दावाही त्यांनी केलाय.
आजच्या या.